आपण पाहतात Muktidata News channel. Maharashtra शासनाच्या नियमानुसार महाराष्ट्राप्रमाणेच दिग्रस तालुक्यात देखील प्रत्येक कार्डधारकांना आपले कार्ड कायम करण्यासाठी कार्ड शोध मोहिमेचा फॉर्म भरणे अनिवार्य आहे. या फॉर्मसोबत आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या आधार कार्डाची सत्यप्रत, टॅक्स पावती, वीज बिल आणि उत्पन्नाचा दाखला जोडणे अतिशय महत्त्वाचे आहे. सध्या राशन कार्ड धारकाकडे राशन दुकानदाराजवळ के वाय सी करणे चालू आहे. या के वाय सीसोबतच हा फॉर्म देखील भरणे गरजेचे आहे आणि हा फॉर्म शक्य तेवढ्या लवकर भरावे अशी विनंती वजा आव्हान दिग्रस तालुक्यातील पुरवठा निरीक्षक सौ मनीषा फटाले यांनी Muktidata News channel आव्हान केले आहे.
जे सर्व अ, पात्र लाभार्थ्यांना असे आवाहन करण्यात येते की अपात्र शिपात्रिका मोहीम शासनामार्फत राबवण्यात येत आहे. त्यानुसार सर्व लाभार्थ्यांनी अ, आपल्या संबंधित रास्तभाव दुकानदारांकडे सर्व जो नमुना फॉर्म दिलेला आहे त्या फॉर्ममध्ये व आवश्यक त्या सर्व कागदरा कागदपत्र त्यांच्याकडे सादर करून आपला फॉर्म त्यांच्याकडे जमा करण्यात यावा. आणि तसेच ई के वाय सी मोहीमसुद्धा राबवण्यात येत आहे. त्यामुळे आपल्या अ, कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांचे ई के वाय सी संबंधित दुकानदाराकडून करून घेण्यात यावे असे मी सर्व जनतेला आवाहन करते व या कार्यानुसार आपण शासनास अ, सहकार्य करावे ही अपेक्षा करते.